तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण मागच्या काही दिवसामध्ये अशा प्रकारे आपल्या केळीच्या बागेमध्ये एक बॅलर पाण्यामध्ये ही फवारणी घेतली होती हराळी आणि लव्हाळ्यासाठी. तर याचा संपूर्ण रिझल्ट मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर आज 5 दिवसानंतर हा रिझल्ट मिळाला आहे. रिझल्ट खूप चांगल्या प्रकारचा आहे. हराळी आणि लव्हाळा पूर्णतः जळून गेलेला आहे. तर ही फवारणी आपण करू शकता. आपण पाहू शकता आता या व्हिडिओमध्ये की हराळी आणि लव्हाळा पूर्णपणे जळून गेलेला आहे. ज्यांना कोणाला हे औषध पाहिजे आहे त्यांनी कमेंटमध्ये आपला नंबर टाका, जेणेकरून मी आपल्याला व्हॉट्सॲपला ह्या औषधाची पूर्ण माहिती पाठवून देतो. धन्यवाद. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.